नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवरती विद्यार्थी महिला व बालविकास विभाग यांच्यामार्फत गटक आणि ड या पदाकरिता बाह्य यंत्रणेद्वारे मनुष्यबळाचा पुरवठा करण्यासाठीची जाहिरात प्रसिद्ध करण्यासंदर्भातचा जी आर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे पाहुयात सविस्तर या व्हिडिओमध्ये कोणती कोणती पदे या भरती संदर्भात भरल्या जाणार आहेत ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा विदाऊट स्किप करतात जेणेकरून तुम्हाला या भरती संदर्भात योग्य माहिती भेटेल विद्यार्थी पहा या ठिकाणी तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा जी आर अर्थात शासन निर्णय करण्यात आलेला आहे यानुसार संस्थेला एजन्सीला मान्यता देण्याबाबतचा जी आर या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे विद्यार्थी या ठिकाणी या जी आर नुसार जी पदे भरली जाणार आहेत त्यामध्ये एक हजार पंचेचाळीस पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत ते देखील शासकीय तसंच जे काही निमशासकीय विभाग आहेत किंवा कार्यालय आहेत त्यांच्या अंडर या ठिकाणी ही भरती प्रक्रिया असणार आहे महाराष्ट्र शासनाचा हा जी आर आहे पहा महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक या ठिकाणी देण्यात आलेला आहे तसंच हा निर्णय जो आहे तो तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि त्या निर्णयाच्या अधीन राहून या ठिकाणी पहा महिला व बालविकास विभागाच्या अधिपत्याखालील आयुक्त महिला व बालविकास पुणे यांच्या अधिपत्याखालील क्षेत्रीय कार्यालय शासकीय संस्था महिला राज्यगृह बालगृह हो, तसंच केंद्र पुरस्कृत योजनेकरिता मंजूर करण्यात आलेली घटक गट आणि गट्देची पदे ही बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यासाठी ई निविदा प्रक्रिया राबविण्याकरिता आयुक्त महिला व बालविकास पुणे यांचे संदर्भ क्रमांक या ठिकाणी देण्यात आलेले येथील पत्रांवे प्रस्ताव शासनाला सादर केला होता आणि त्यानुसार या ठिकाणी त्या पत्राला जी काही पुढील प्रोसेस आहे किंवा मान्यता आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे विद्यार्थी पहा तुम्हाला जे काही पदे भरली जाणार आहेत ती पदे कुठे असणार आहेत ते कार्यालय पहा जे काही शासनाच्या महिला व बालविकास यांच्या अधिपत्याखाली क्षेत्रीय कार्यालय तसंच शासकीय संस्था महिला राजगृह बालगृह या ठिकाणी तुम्हाला हे जागा भरली जाणार आहे ते हे कार्यालय असणार आहे ठीक आहे तर पहा त्यानुसार जे काही बाह्य यंत्रणेद्वारे या ठिकाणी ही जी भरती केली जाणार आहे त्या संदर्भात या ठिकाणी हा प्रस्ताव देण्यात आलेला आहे आता जी काही बाह्य यंत्रणाची जी काही कंपनी असणार आहे जी आ सदर आ पत्र जे ब्रिक्स इंडिया ओके ब्रिक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड स्मार्ट सर्व्हिस या कंपनीद्वारे या ठिकाणी ही भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे ठीक आहे सो बाह्य यंत्रणेद्वारे ही पुरवठा करण्यासाठी मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव या ठिकाणी विचाराधीन होता आणि त्यानुसार शासन निर्णय देखील पारित झालेला आहे विद्यार्थ्यांनो पहा घटक आणि गड्ड दोन हजार तेहतीस अकुशल पदांपैकी केंद्र पुरस्कृत योजनेकरिता मंजूर करण्यात आलेल्या नऊशे अठरा पदे सध्या त्या एक हजार एकशे पंचेचाळीस अकुशल पदे परिशिष्ट एक नुसार नमूद केल्याप्रमाणे बाह्य यंत्रणाद्वारे पुरवठा करण्यासाठी ब्रिस्क इंडिया प्रायव्हेट लिमिटेड स्मार्ट सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड सेवा पुरवठादाराची नियुक्ती करण्यात येत आहे सदर एक नऊशे अठरा पदांबाबतचे आदेश वेगवेगळ्या काढण्यात आलेले आहेत त्यानुसार महिला आ, आयुक्त तसंच आयुक्त महिला व बालविकास पुणे यांनी वरील एक हजार एकशे पंचेचाळीस अकुशल पदे या ठिकाणी या कंपनीमार्फत भरण्याचे या ठिकाणी कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे विद्यार्थ्यां पहा ती पदे कोणती आहेत सर्वात अगोदर आपण ती पाहूयात या ठिकाणी पहा परिशिष्ट एक नुसार शासन निर्णयानुसार पहा वरिष्ठ काळजी वाहक हे पद या ठिकाणी आहे या पदासाठी चौवेचाळीस वॅकन्सी भरल्या जाणार आहेत कनिष्ठ काळजी वाहक या पदासाठी चौसष्ट वॅकन्सीज आहेत तसंच स्वयंपाकी या पदाकरिता अठरा वॅकन्सी भरल्या जाणार आहेत तसंच सफाईगार पदाचे देखील या ठिकाणी सत्तावीस पदे भरली जाणार आहेत तसंच पहारेकरी या पदाचे देखील या ठिकाणी सहा वॅकन्सीज आहेत परिचर आहेत एकूण पाच वॅकन्सी शिपाई या पदासाठी एकूण पंधरा जागा भरल्या जाणार आहेत तसंच सुरक्षा रक्षक विद्यार्थ्यांना सुरक्षा रक्षक या पदासाठी जी सर्वाधिक वॅकन्सी या ठिकाणी भरल्या जाणार आहेत तीनशे वॅकन्सीज या ठिकाणी सुरक्षा रक्षक या पदाची भरली जात आहेत एकूण पदे पहा पाचशे पदे या ठिकाणी परिशिष्ट अनुसार या ठिकाणी भरली जाणार आहेत आता दुसरी पदे पहा या ठिकाणी महिला विकास शाखा शासकीय महिला राज्यगृह आणि संरक्षण गृह या ठिकाणी कोणती पदे आहेत वरिष्ठ काळजी वाहक यासाठी सोळा पदे भरली जाणार आहेत तसंच कनिष्ठ साठी चौतीस पदे आहेत स्वयंपाकीसाठी सतरा पदे सफाईगार आहे एकूण दहा पद भरले जाणार आहेत पहारेकरीसाठी अकरा पद आहेत परिचरसाठी या ठिकाणी वॅकन्सी नाही तसंच शिपाई या पदासाठी दोन वॅकन्सीज आहेत आणि सुरक्षा रक्षक साठी एकूण चारशे ऐंशी वॅकन्सी या ठिकाणी भरल्या जात आहेत असे टोटल मिळून पाचशे सत्तर वॅकन्सी या ठिकाणी विद्यार्थी भरल्या जात आहेत ओव्हरऑल वॅकन्सी जर पाहिले तर एक हजार एकशे पंचेचाळीस या वॅकन्सी या ठिकाणी भरल्या जात आहेत ठीक आहे सो या संदर्भातची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे विद्यार्थी मित्रांनो पहा इत्यादी पदे या या ठिकाणी ठिकाणी भरले जाणार आहेत गट आणि संवर्गाची ही भरती प्रक्रिया बाह्य महिला व बालविकास विभाग यांच्या मार्फत या ठिकाणी भरली जाणार आहेत ठीक आहे सो so, संदर्भात मी नवीन व्हिडिओ बनवणार आहे डिटेलमध्ये कोणत्या कोणत्या पदांसाठी एज्युकेशनल क्रायटेरिया काय असणार आहे तसंच त्या संदर्भात काय अटी पात्रता आणि निकष ठेवण्यात आलेले आहेत त्या संदर्भात आपण नवीन व्हिडिओमध्ये सविस्तर डिस्कस करणार आहोत जर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो नवीन चॅनल पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे आणि जर माहिती जर तुम्हाला समजलेली असेल तर लाईक जरूर करायचं आहे भेटत नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये कारण ज्या काही भरती संदर्भात अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो त्यामुळे ज्या काही अपडेट आपल्यापर्यंत येत असतात मी त्या तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा या ठिकाणी माझा प्रयत्न आहे ठीक आहे सो भेटत नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद